ज्ञानाला कळलं आणि ज्ञान असेल त्यालाच कळतं की नामाशिवाय पर्याय नाही. नामाशिवाय पर्याय नाही हे ज्ञान, आणि आवडीने ते घेणं ही भक्ती. माझं बोलणं समजलं? नामाशिवाय पर्याय नाही ही जाणीव प्रगट होणं हे ज्ञान, आणि ते नाम प्रेमाने घेणं ही भक्ती, आवडीने घेणं ही भक्ती. म्हणून हातात हात घेतला. रावळा भीतरी चला जाऊ वेगे, आज्ञा मागो दोघे तीर्थयात्रे. नामदेवरायाची तीर्थावळी मी आयुष्यात सगळंच पहिलं पहिलं सांगतोय बरं का, तुम्हाला अनेक वेळा सांगितलं. ऐका तुम्ही, तुमचंही भाग्य आहे, माझंही भाग्य आहे, पण फार गोड तीर्थावळी, अतिशय सुंदर. रावळा भीतरी चला जाऊ वेगे, चला आपण देवाजवळ आज्ञा मागू. सत्वर उठोनी आले स्वामी जवळी, मस्तक ठेवी आला चरणावरी. जीवीचा निज भावो सांगे ज्ञानदेवो, ऐकोनी पंढरी राव हसिन्नले. हसिन्नले. आपल्या जवळच्याच एखाद्या मोठ्या माणसाने जेव्हा कौतुक करावं तेव्हा आई बापाला बरंच वाटतं, हसतातच ते, खुशीने असतात. ज्ञानदेव वैष्णव मोठा विठ्ठल नामे मुक्त पेठा. महावैष्णव ज्ञानोबारायाने जेव्हा कौतुकाने नामाचं कौतुक करावं तेव्हा त्यातला आनंद काही निराळाच होतो. जीवीचा निजभाव सांगे ज्ञानदेवो, निजभाव सांगितला. भाव वरवरचा आणि निजभाव अंतरीचा. वरवरचा जसा भाव दाखवला जातो तसा आत असतोच असं नाही, आणि आतला आणि बाहेरचा एक होतो तो निजभाव.
आता बोलणं कळलं? एखाद्या माणसाकडून आपण काम करून घ्यायचं असलं किंवा एखाद्या माणसाची जरूर असेल तर आपण त्याचा भाव दाखवतो वरवर, पण वरवर दाखवतो तसं आत असतच असं बिलकुल नाही, असं बिलकुल नाही. हे पक्क लक्षात ठेवा. वरवरच असतं, नाही असं काही नाही. हा, वरवरचा भाव आहे. काय आईच्या पाटल्या पाहिजे असेल तर तो म्हणतो, आई तुझ्यासारखी आई जगात झाली नाही. आणि एकदा पाटल्या घेतल्या की पुन्हा बघत नाही. म्हणून मरपरून काहीही कार्ट्यानं देऊ नका तुम्ही न तुम्ही. म्हणजे माझं ऐकायचं असेल तर त्यांना शिकवा, स्वयंपूर्ण करा, पण आपला हुकूम आपल्या हातात ठेवा. नॉमिनेशन त्यांचं करा, पण ते वर गेल्यानंतर पोरं तुम्हाला म्हणतील आम्हाला पाहिजे तेव्हा नाही मिळालं, गेल्यानंतर काय करायचंय? आम्हालाही पाहिजे तेव्हा मिळालं नव्हतं. करा खटपट. आहे तेव्हा आपल्या हातातलं देऊन मोकळं होऊ नये. ही पोरं नाही तुम्हाला झोळी घेऊन फिरवायला लावली, तुम्ही माझं नाव दुसरं ठेवीन. हा, अशी सध्या रोज शेकड्यानी घडतायत म्हणून वृद्धाश्रम वाढतायत. असो, लक्षात ठेवा. हेही माझी प्रवचन नीट ऐका बरं का, आणि आचरणात आणा. उगीच भावनेच्या आहारी जाऊन कुणाला जायचंय, निघाला का वर? काय नेहमी खेळ खेळताना आपला हुकूम हातात ठेवून खेळ करावा आणि असा मारावा हुकमाने की त्याचा राजा आपल्या दुर्रीने हाणावा. कळलं काय? पण ती दुर्री आपल्या हातात असावी, अशी राखून ठेवावी आणि पूर्वीची सोडून द्यावी. पण त्याचा एका आला की असा हाणावी, त्याला असं वाटतं अरे दुर्रीने हाणला, अरे येड्या हुकूम आहे ना. म्हणून काही काही टायमांना अगोदरच हुकूम टाळून देतात. तुम्ही त्यांच्या नावावर करणं म्हणजे नुसती बिन हुकमाच्या दुर्र्या तिर्या हातात ठेवणं. जाऊ द्या, पत्तेही कसे खेळायचे हे तुम्हाला शिकवलं मी.
काय आहे, हा जीवनाचा डाव आहे बाबानो, नीट लक्षात ठेवा. जीवनाचा डाव ज्याला नीट खेळता आला हो अहो तो जीवनामध्ये यशस्वी होतो. व्यवहार सांगितला, आता प्रारब्धानुसार सगळं घडतं, हे झालं. <laughs> काय मग मी सांगतो जे होणार ते होय, ते बरोबर आहे, त्याच्यामध्ये काही चूक नाही. पण व्यावहारिक जगतामध्ये जेव्हा वावरतो थोडं तरी ताळतंत्र असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून निजभाव काय सांगितला, वरवरचा भाव हा निराळा, वरवरचा भाव हा व्यवहारामध्ये चालतो. हे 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 काय कशाच हे नाही, काही नसतं, कुणा कोणाला करायची गरज नसते. जो तो आपला स्वार्थ साधण्याकरता एकमेकाचा सहवास करत असतो. तो स्वार्थ संपला की बाकीचं सगळं, स्वार्थातून अर्थ आला. बर का, परवाच मी सांगितलं, बँकेमध्ये गेलो होतो. अर्थ बर का, बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये गेलो. अर्थ, स्वार्थ, अनर्थ आलाच म्हणून समजावा. अर्थ, निस्वार्थ, परमार्थ, आणि तिथेच पुरुषार्थ प्राप्त होतो. आणि अर्थ असा आहे की तो स्वार्थ निर्माण केल्याशिवाय राहत नाही. तो वरचा वरचा भाव आहे, पण मनापासूनचा भाव, निज भाव. तसं ज्ञानेश्वर महाराजांचा निज भाव काय आहे? नुसता वरवरचा भाव नाही, पांडुरंगाच्या जवळचा नामया म्हणून सहवास नाही. काही काही वेळेला काही काही माणसं मोठ्या लोकांच्या जवळची असतात म्हणून त्यांची स्तुती केली जाते, त्यांना बरं वाटावं म्हणून. हिपोक्रसी, इंग्रजीमध्ये आम्ही त्याला काय म्हणतो, हिपोक्रिट. म्हणजे मनात आहे एक आणि वरून दाखवतो हे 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 हे, अरे काय काय मनात दुसरा आहे पण आतमध्ये काहीतरी वरून दाखवतो निराळ. निज भाव शब्द कसा वापरला बघा. जीवीचा निज भाव सांगे ज्ञानदेव, ऐकोनी पंढराव हसिन्नले. आता पुष्कळाला असं घडतं, काही वेळेला बायका प्रवचनाला येत असतात, मग त्यांना असं वाटतं आपल्या नवऱ्याने सुद्धा यावं.
मग ती सांगते, काय हो प्रवचन, आणि तुम्ही इथे घरी बसता टीव्ही लावून, या की एकदा. काय प्रवचन चालतं, मंडपात जागा नाही, अहो केवढे सगळे, काय केवढी पुरुष मंडळी येतात, आवडीचे येतात, आणि तुम्हाला यायला काय झालं? मग तो येतो, हे मालक बरं का, <laughs> नमस्कार महाराज, आणि ते पळतच सुटतं खाली. त्याला म्हणजे त्याला अवघड जातं. काय म्हणजे पाया पडला ठीक आहे, हात जोडले ठीक आहे, पण ते माझ्या नाही पाया पडला, तिच्या पडला, तिला बरं वाटावं म्हणून. काय वेळेला एखाद्या पुरुष येतो, तो बायकोला सांगतो, काय सतत ती फोडणी ना आमटीन करत बसतीस, हा अगं जरा चल की, काय प्रवचन चाललेत आणि तुमचं तो पुष्कळ सांगतात. अगं तुला सुद्धा घेण्यासारखं तू गेलीस ना तर तुला फोडणी कळेल. काय पण नाही ती ती हे सुद्धा लागतं बरं का. पूर्वजन्माचं सुकृत काहीतरी असेल तर लागतं, नाही तर हेही घडत नाही, अवघड आहे सगळं. म्हणून निजभाव पुष्कळ सांगण्यासारखं आहे. म्हणे तू ज्ञानशील चिद्रूप केवळ, सबाह्य निर्मळ स्फटिक दैसा. काय वर्णन करतायत बघा गोड, पांडुरंग माऊलीचं वर्णन करतायत. म्हणे तू ज्ञानशील चिद्रूप केवळ सबाह्य निर्मळ स्फटिक दैसा, सहज तीर्थरूप तुची निरंतर, असता हा विचार काय करीसी. माऊलीने सांगितलंय, जयाचे नाव तीर्थराओ, जयाचे नाव तीर्थराओ, तीर्थांचा राओ, तीर्थांचा राजा, ते तीर्थ ते क्षेत्र जगितेच पवित्र, भक्तिकथेसी मैत्र दया पुरुषा. ते तीर्थ ते क्षेत्र, कोण ते तीर्थ आहे. वर्णन करताना संताचं कसं केलं जातं, तीर्थ. म्हणून इथे काय म्हणतायत, अरे तीर्थांचा राजा आहेस तू, तीर्थांचा तू राजा असताना भागीरथी इच्छा करते की तुझ्यासारखे चरण आमच्या पात्रामध्ये येऊन पडले, नदीच्या पात्रामध्ये येऊन जर पडले तर आमचं पाप धुवून जाईल. असा ज्ञानराजा एवढा मोठा तू तीर्थ राव आहेस, तीर्थांचा राजा आहेस, आणि असा असताना तू तीर्थाला जातोस. एरुमणे स्वामी बोलिली ते बरवे, परिसार्थक करावे देहाचे या.
स्वामी आपण बोललात ते खरं आहे, पण मला काय वाटायला लागलंय की देहाचं सार्थक म्हणजे माऊली देहाचं सार्थक करण्याकरता आले होते काय? मागील या जन्मी मुक्त झालो. याच्यामध्ये दोन अर्थ केले गेलेले आहेत. मागील या जन्मी मुक्त झालो तर पुन्हा आकार घेऊन का आला? हा वेदांत शास्त्रात बसत नाही. मुक्त झाला तर जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्त झाला. नीट समजून घ्या, इथे ज्ञानबाची मेक आहे. मग अर्थ कसा केला गेला? मागील या म्हणजे याच्या मागून येणारा जो जन्म आहे त्याच्यातून मुक्त झालो. काही गरज आहे का? माझं म्हणणं कळलं? नाही नाही, मागच्या जन्मी मुक्त झालेलो आहे, आता जो आलोय तो भक्ती प्रेमाकरता अवतार घेतलेला आहे. आता मुक्त होण्याचं शिल्लक राहिलं नाही आणि जन्ममरणाच्या फेऱ्यात सुद्धा अडकलो नाही. मागील या जन्मी मुक्त झालो, मागेच मुक्त झालोय. एवढा उलट सुलट अर्थ करण्याकरता काही हरिपाठ नाही आहे. माझं बोलणं समजलं? कशा करता सांगितलं मी? मागील या म्हणजे याच्या मागून येणारा. अरे याच्या मागून कशाला आलो तेव्हाच. अरे मुळीच मुख्य नाही बद्धता, ते तर कैची आणली मुक्तता. बद्ध असेल तो मुक्त होतो. आम्ही परिपूर्ण जसा असेल तसे मुक्त आहोत. मागेही मुक्त होतो, आताही मुक्त आहोत आणि पुढेही मुक्तच आहोत. म्हणून बद्ध असेल त्यांनी मुक्त व्हावं. आम्ही मागच्या जन्मीच मुक्त झालोय. फक्त मग ह्या खटपट कशा करता? तुझी सेवा करीन मनोभावे. अरे पांडुरंगा, तुझी सेवा करण्याकरता आकार घेऊन आलो. बाकी काय आता ते मुक्ती बिक्ती किंवा देह, हा, पण इथे कौतुकाने बोलतात करावे स्परिक सार्थक करावे देहाचे, म्हणजे साध्या माणसासारखं बोलतात बरं का.